कोंढवी गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची मागील आठ वर्षांपासून दयनीय अवस्था होती. रस्ता खराब असल्याने खाजगी वाहनं प्रवास भाडं अधिक घेत असत. दररोज शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील एसटीतून प्रवास करीत असताना त्रास होत असे. मात्र कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी धामणदेवी, कोंढवी, महालगुरू, मोरेवाडी ते फणसकोंड या गावांना जोडणाऱ्या रस्त्यासाठी कोट्यवधींचा निधी उपलब्ध केला आणि या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं. येथील रहिवाशांनी आमदार भरतशेठ गोगावलेंप्रती काय भावना व्यक्त केल्यात, चला तर मग पाहूया.
अ, माझं नाव श्री सोपान विनायक शिंदे, राहणारा कोंढवी. अ, हा रस्ता गेल्या वर्षी य- गेल्या आठ वर्षापासून इतका खडतळ होता की इकडे सगळी वाहनं जी आहेत, एस टी, रिक्षा, सगळे द भाडं, त्यांचं जे भाडं होतं ते जास्त प्रमाणात ते घ्यायचे. आम्ही सगळ्याच ह्या माध्यमातून आम्ही गावकऱ्यांनी भरतशेठ आणि कलंबे साहेबांकडे हे निवेदन देऊन हा रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्यातून गेल्या वर्षी मला वाटतं जानेवारी फेब्रुवारी मा च्या माध्यमातून हा रस्ता धामणदेवी ते मोरेवाडीपर्यंत हा पूर्णत्व झाला आणि आता त्याच गाड्या, एस टी, रिक्षा सगळं सुरळीत अ, या रस्त्याला अगदी चालू आहे आणि आता रात्री बारापर्यंत हा रस्ता अगदी जोमानं अ, चालू आहे आणि या रस्त्याचं काम इतकं चांगल्यारीत्या झालेलं आहे की
माझं नाव वैशाली उल्हास निकम. मी कोंढवीत राहणारी. आठ वर्ष झाले हा रस्ता खूप अ, खराब होता. भरतशेठ गोगावले आणि चंद्रकांत कलंबे ह्यांच्या माध्यमातून रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले आणि बस अ, वेळेवर अ, येते आणि विद्यार्थ्यांची चांगली सोय झाली. विद्यार्थी चांगले वेळेत पोचतात आणि चंद्रकांत कलंबे आणि भरतशेठ गोगावले यांचे आम्ही आभार मानतो.
की अ, भरत शेठ आणि कलबे साहेबांचे आम्ही धन्य ते आभार मानतो आणि आमच्या ह्या वरच्या मंडळीला अ, हा रस्ता चालू करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे अ, धन्यवाद मानतो.
प्रगतीचा निर्धार, आपला माणूस आपला आमदार.